अजिबात ही करू नये.
आम्ही दोन शब्द बोललो.
श्रीमंत छत्रपती Shivendrasinhraje Bhosale. Arvind Chavan आप्पा यांचं या ठिकाणी उपसभापती मधुकर पवार यांनी त्यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. बाजार समितीला पशुवैद्यकीय अधिकारी यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि त्याबाबत गंगापूर पशुवैद्यकीय अधिकारी या.
Satara कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराजांच्या 20व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं जातीवंत खिलार जनावरांचा बाजार आणि प्रदर्शन, खरं म्हणजे बाजार म्हणणं चुकीचं होईल, पण प्रदर्शन आज मार्केट कमिटीच्या या नवीन होणाऱ्या श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले मार्केट कमिटी किंवा उपबाजाराच्या ठिकाणी आज हे प्रदर्शन होतंय. या प्रदर्शनाला मार्केट कमिटीचे चेअरमन विक्रम पवार, आपले व्हाईस चेअरमन मान्य निगडीचे आपले पवार मधुकर पवार, त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ, सगळे आलेले हे जनावरांचे सर्व मालक, त्यांच्याबरोबर आलेले सर्व त्यांचे सहकारी, पशुवैद्यकीय विभागाचे डॉक्टर, त्यांचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि उपस्थित सर्व ही खिलार जनावर बघायला आलेले हौशे सर्व मंडळी आणि सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज भाऊसाहेब महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मार्केट कमिटीनं हा खिलार जनावरांचा बाजार गाई आणि बैलांचा बाजार प्रदर्शन आज या ठिकाणी भरवलं. आताच विक्रमला मी विचारत होतो की आज किती या प्रदर्शनामध्ये जनावरं आली, तर त्यांनी सांगितलं 190 पेक्षा पण जास्त जनावरं आज या बाजारामध्ये या प्रदर्शनासाठी या स्थळावर इथं आलेली आहेत. आज आपण भाऊसाहेब महाराजांचं खऱ्या अर्थानं अनेक वर्षाचं स्वप्न होतं की मार्केट कमिटी या ठिकाणी हायवेला या प्रशस्त अशा ठिकाणी झाली पाहिजे आणि अतिशय संघर्षातनं आपण ही जागा ताब्यात घेतली, कारण आपली कायदेशीर बाजू होती, सत्याची बाजू होती आणि आपण त्यामध्ये जिंकलो, आपण यशस्वी झालो आणि लवकरच आपण या ठिकाणी भाऊसाहेब महाराजांच्या नावानं अद्ययावत असं मार्केट कमिटीचं ज्याला आपण आता उपबाजार म्हणायला लागेल आपल्याला, पण या ठिकाणी आपण उभा करतोय. लवकरच त्याचं काम परवानग्या घ्यायचं चाललंय. लवकरच आम्ही त्याचं भूमिपूजन पण इथं सर्व सन्मान्य राज्यातल्या नेते मंडळींना बोलवून इथं घेऊ. सगळे मिळून 17 एकराच्या जागेत या ठिकाणी आपलं इथलं मार्केट यार्ड आता उभं राहतंय आणि याच्यामध्ये सगळी सोय पूर्ण सोयीनं आणि जनावरांच्या याच्यासाठी पण ज्या काही बाजारासाठी लागणाऱ्या सोयी ह्या सगळ्याच या 17 एकरामध्ये खऱ्या अर्थानं अंतर्भाव आपण येणार याच्यामध्ये केलाय. आज आपली जेव्हापासून आपण जनावरांचा इथं बाजार सुरू केला तेव्हापासून जर बैल तर साधारण 1 कोटीच्या पुढं उलाढाल या बाजारामध्ये आतापर्यंत झालेली आहे. मध्ये थोडं लंपीच्या रोगामुळे जरा बंद 2-3 महिने बंद ठेवायला लागलं, तर तरी कोटभर रुपयाची उलाढाल मार्केट कमिटीनं या बाजारामध्ये आतापर्यंत केली आहे. आणि व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना लांब जायला लागत होतं, मग कुठं कोरेगाव असेल, पुसेगाव असेल आणि कुठं म्हणजे सोलापूरगड असेल, आज साताऱ्यामध्ये तुम्हाला हक्काचा बाजार हा मार्केट कमिटीमुळं आणि आम्ही घेतलेल्या सगळ्यांनी मिळून घेतलेल्या धाडसी निर्णयामुळं आज हा बाजार आपल्याला उपलब्ध झाला. ही वस्तुस्थिती आहे. नाहीतर इथं नाही, मला फार काय खोलामध्ये शिरायचं नाही, पण प्लॉटिंग आणि कुठली तर कॉलनी उभा राहिल्याशिवाय राहिलं नसतं. व आपण संघर्षात नाही घेतले. अति सुंदर आपण तिथं आता म्हणजे सगळं जे आहे तो मार्केट कमिटीचा आवार उभा करणार आहे आणि नक्कीच पुढे सुद्धा सगळ्यात महत्वाचं आपल्याला हायवे एकदम जवळ असल्यामुळे आपल्याला फार हायवेची सोय म्हणजे आपल्याला म्हणण्यापेक्षा व्यापाऱ्यांना सगळ्यांनाच यायला जायला सोयीचं होणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी याच्यामध्ये सहकार्य करावं. आमचे गिरी गोसावी आहेत तिकडं पलीकडं, आज काही इकडे जवळ आले नाहीत, असू दे, पण गिरी गोसावींनी पण लक्षात ठेवावं, त्यांची पण सोय आम्ही इथं केली आहे. त्यांना पण कुठं लांब बाजाराला आता जायला लागणार नाही. त्यांना पण इथं आता आले, मी लांब बघत होतो.
ऊस असेल त्यामुळे आता काय जवळ यायची गरज नाही. पण त्यांच्या तुमच्या पण लक्षात असू दे की आज शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, सगळ्यांची सोय आज या सगळ्या याच्यामुळे होती आहे. हे कायमच आहे, काय आता तात्पुरतं मी आलोय किंवा आज काय महाराजांची पुण्यतिथी आहे म्हणून नाही, हे कायमचं आता जे पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष हा इथला जो बाजार जो आहे हा चालू राहणार आहे. त्यामुळं नक्कीच आम्हाला सगळ्यांना मनापासून आनंद आहे की आज महाराजांच्या पुण्यतिथीला आम्ही इथं हे जातीवंत खिलार जनावरांचं प्रदर्शन भरवू शकलो. खिलार जनावरं ही आपली संस्कृती आहे, आपला महाराष्ट्रातला आणि आपला ठेवा आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही म्हणजे हा ठेवा जो आहे हा जपण्याचं काम आपलं सगळ्यांचं आहे. शेवटी जातीवंत जनावरं जर म्हणजे टिकली, ती वाढली आणि त्यांची जर योग्य केली तर आपली जी परंपरा आहे किंवा आपण शेतकऱ्याची मुलं म्हणून सगळेजण सांगतो, तर आपली जी आपल्या आई वडिलांची, पूर्वजांची आपली परंपरा आहे ती या जनावरांच्या माध्यमातून, खिलार जातीच्या माध्यमातून महाराष्ट्राची परंपरा आपण म्हणजे टिकवू शकतो, वाढवू शकतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. शर्यती सुरू झाल्यामुळे नक्कीच परत एकदा जनावरांच्या ह्याला एक म्हणजे फार मोठा उठाव आला, ही वस्तुस्थिती आहे. मध्ये शर्यती बंद झाल्यावर जरा सगळं थंड पडलं होतं, पण बैलगाड्यांच्या शर्यती सुरू झाल्यामुळं नक्कीच एक वेगळा उठाव या सगळ्या आलाय. आज आपले जयेश पाटलांचा सोन्या यांनी सुद्धा या बाजारामध्ये आपल्या प्रदर्शनामध्ये ते आणि त्यांचे सर्व सहकारी सोन्या या जयेश पाटलांच्या बैलाला इथे घेऊन आले. मी जयेश पाटलांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार मानतो ते आले, कारण एवढं म्हणजे काय म्हणायचं, जातीवंत जनावर बघायला मिळणं हे नशीबच लागतंय. कुणाच्याही दारात किंवा कुणाच्याही दावणीला अशी जातीवंत जनावर नसतात, पण आज ज्याच्या नशिबात आहे त्यांच्याकडं हे जातीवंत असा बैल हा त्यांच्याकडे आहे. त्यामुळं हे एक नंदीचंच रूप आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि नक्कीच त्याचा आशीर्वाद तुम्हाला कायम मिळेल. आपण इथं आला, मुंबईवरनं इथं आला, त्याबद्दल आम्ही सर्वांनी आपल्याला मनापासून आपलं स्वागत करतो, आभार मानतो. तर म्हणजे जयेश पाटील साहेब येऊ शकले असते तर आम्हाला अजून बरं म्हणजे वाटलं असतं, कारण जी लोक यात आहेत त्यांनी येऊन थोडंफार आम्हाला इथं सांगणं, मार्गदर्शन करणं, पण तुम्ही सगळेजण आला, ते जरी नाही आले तरी त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही सगळे आला, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर 9/4/2024 रोजी वार्षिक जनावरांचा बाजार आयोजित केला आहे. 10 10 दिवसाच्या, अच्छा, म्हणजे 9/4/2024 पासून 10 दिवस कंटिन्युअस वार्षिक बाजार, जनावरांचा बाजार हा या ठिकाणी भरवण्यात येणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी, शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी या बाजारामध्ये येऊन मार्केट कमिटीचा सहकार्य करावं. मार्केट कमिटीचा व्यवहार, तुमचे जे काही व्यवहार असतील ते या बाजारामध्ये करावेत अशी विनंती मी मार्केट कमिटीच्या वतीने करू इच्छितो. परत एकदा आलेल्या सर्व मालकांचं, सर्व त्यांच्याबरोबर आलेले सहकारी, जिल्हा परिषदचं सर्व पशुसंवर्धन खातं, सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज या ठिकाणी कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या पुण्यतिथीनिमित्त जे आज जनावरांचे प्रदर्शन हे संचालक बोर्डामार्फत घेण्यात आलं होतं. आज या ठिकाणी पहिल्यांदाच खिंडवाडी उपबाजार येथे या ठिकाणी प्रदर्शन झाले. या प्रदर्शनासाठी जवळ 180 जनावरांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. मिळालेल्या सर्व शेतकऱ्यांच्या मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की चांगल्या प्रकारचा सहकार्य त्यांनी आम्हाला केलं. या ठिकाणी ह्या स्पर्धेच्या निमित्तानं एवढं सांगतो की येणाऱ्या काळात लवकर लवकर एक चांगल्या प्रकारचं भव्य दिव्य असं उपबाजार खिंडवाडीत आम्ही उभं करतोय. येणाऱ्या माझ्या मते एक महिना दोन महिन्यात आम्ही जो बैल बाजार, वार्षिक बाजार जो आहे 10 दिवसाचा, तो या ठिकाणी भरवतोय. आम्ही घेण्याचा प्रयत्न चांगल्या प्रकारे केला आहे. शेवटी शेतकऱ्यांनी पण आम्हाला चांगल्या प्रकारचे सहकार्य करावं ही अपेक्षा होती. जे सहकार्य आम्ही मागितलं होतं त्यापेक्षा चांगलं सहकार्य आम्हाला शेतकऱ्यांनी दिलं. यासाठी सोनारपाड्या सोना मुंबईवरून तो बैल या ठिकाणी कार्यक्रमासाठी आला. या ठिकाणी आपले जे लोकांनी, ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी बक्षीस मिळवले, म्हणजे आमचे गिरीसाहेब असतील किंवा इतर जे बाहेर आले सांगोल्याचे वगैरे शेतकरी आहेत, त्यांनी सगळ्यांनी जो या ठिकाणी क्रमांक मिळाला त्याबद्दल बाजार समितीच्या वतीनं मी आणि महाराज साहेबांच्या वतीनं सुद्धा मी त्यांच्या मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. यानंतर दर रविवारचा आमचा आठवडे बाजार असतो, तो बाजार भरवण्यासाठी पण सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला मदत करावी, त्यांची जनावरे या ठिकाणी बाजारात घेऊन यावी, एवढं ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.